काय गणपतराव, काय डोक्याला हात लावून बसलाय?
अहो डोक्याला हात नको लावू तर काय करू? डोकं आपटायची वेळ आली या अवकाळी पावसामुळं.
म्हणजे?
म्हणजे काय, या अवकाळीनं आमच्या द्राक्षाच्या बागांवर अवकृपाच दाखवायची सुरुवात केली बघा.
हम्म.
अहो जमिनीतल्या ओलाव्यामुळं ना जेबलिन वाढीला लागलाय, वेलीचा शेंडा वाढतोय पर घडाचा पत्ताच नाही.
हम्म.
अहो अख्खं वर्ष वाया जायची वेळ आली बघा.
हा त्याच्या, अरे एवढंच ना, मग त्याच्यासाठी एवढी काळजी करायची काय करायची भावा?
काळजी करू नको तर काय करू? आमचं थोडी तुमच्यासारखं आहे, मोठी शेती, मोठं पीक, मोठा नफा.
अरे शेत मोठा असो नाही तर छोटा असो, अवकाळी पावसाची समस्या सगळ्यांना सारखीच असते. त्याच्यासाठी आपण संकटाचा सामना करायला तयार राहायचं.
तयार राहायचं म्हणजे काय करायचं?
हा <laughs> काय करायचं, चाल माझ्यासोबत सांगतो, चल.
वा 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 अनंतराव, अहो तुमच्या द्राक्षाच्या बागेत जणू गडांचा बहरच आलाय.
बघ बघ.
<laughs>
<laughs> अरे तेच तर सांगतो मित्रा, गेल्या अनेक वर्षापासून मी ट्युलिप हे औषध द्राक्ष बागाच्या वाढीसाठी वापरतो.
टुलिप?
हो, ट्युलिप. फायटोट्रॉन रिसर्च सेंटरचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक रैना यांच्या अथक संशोधनातून ऑक्सिन आणि सायटोकायनिनयुक्त ट्युलिप हे औषध पोंगा अवस्थेतले द्राक्षाचे घड जिरू नये म्हणून अत्यंत उपयुक्त ठरतं.
पण काय हो अनंतराव, या सायटोकाईन नेमकं होतं काय?
सांगतो, सायटोकायनिन जर कमी असलं ना तर द्राक्षाच्या घडाचा विकास आणि विस्तार थांबतो. द्राक्षाचं घड जिरणं, बाळीवर जाणं अशा समस्या निर्माण होतात. यासाठी ट्युलिप हे औषध पूरक ठरतं.
अरे वा, म्हणजे टुलिप हे औषध या सर्व समस्यांवर संजीवनीच म्हणायची.
<laughs> अगदी बरोबर बोललास.
आ, पण काय हो अनंतराव, एवढं रसायन शेतामध्ये टाकायचं म्हणजे?
आ काळजी करण्यासारखं अजिबात नाही. अरे विषारी द्रवाचा अंशही नसलेलं ट्युलिप हे औषध स्थानिक बाजारपेठेप्रमाणेच निर्यातक्षम द्राक्षांसाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे.
असं व्हय? अरे वा वा वा. अनंतराव, आता मला पटकन हे कसं वापरायचं, म्हणजे त्याचं प्रमाण काय हेच सांगा पटकन.
अरे पोंगा अवस्थेत छाटणीनंतर बारा दिवसांनी दोन पॉईंट पाच मिली प्रति लिटर किंवा एका एकराला एक लिटर असं घेऊन तू फवारणी करायची. आणि तुला जर अधिक चांगला परिणाम पाहिजे पिकाच्या वाढीसाठी तर त्यामध्ये विनस्टॉप दोन मिली प्रति लिटर आणि शून्य बावन्न चौतीस दोन ग्रॅम प्रति लिटर अशा प्रमाणात मिक्स करून फवारणी कर. आणि मग बघ, टपोरा द्राक्षाचा घड आलाच म्हणून समज.
वा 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 अनंतराव, मी माझ्या द्राक्षाच्या बागेसाठी आता टुलिपच फवारणार आणि माझ्या नशिबाचं दारच उघडणार.
मिटली ना तुझी चिंता?
वय वय, हा, तुमचे लय उपकार झाले हो.
आता खुश ना? अरे मर्दा, उपकार माझे नाही मानायचे तर फायटोट्रॉन कंपनीच्या ट्युलिपचे.
टुलिपचे.
<laughs>
द्राक्षांच्या उत्तम वाढीसाठी आणि अवकाळी पावसापासून बचावासाठी संजीवनी ठरलेलं फायटोट्रॉन कंपनीचं टुलिप आजच आणा. फायटोट्रॉनचं टुलिप मी आणलंय, तुम्ही कधी आणताय?